प्रोडक्ट्स येईल, तुम्ही ॲडव्हर्टाईज कराल ना माझ्यासाठी प्लीज?
नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर आज आपण कुठलीही रेसिपी वगैरे बनवणार नाही. आज मी तुम्हाला कुठलंही तत्त्वज्ञान वगैरे देणार नाही. तर झालं काय, कारभारी अचानक म्हटले की चल एक्झिबिशन लागले बघून येऊया म्हणून.
आले.
तर पिल्लूला वाटलं तिथं मस्त खेळायला वगैरे असेल, जम्पिंग पॅड असेल, स्लायडिंग वगैरे असेल, तर तो पण म्हटला चला बाबा जाऊया आपण म्हणून.
अरे बाबा,
मग मी पण आले त्यांच्यासोबत. पण इथं सगळे खाऊ गल्ली, कपडे, दागिने यांचंच एक्झिबिशन होतं. मला पहिल्यांदा हे दिसलं खलबत्ता आणि दिवे वगैरे, पाटा वरवंटा.
चालतंय ना शूटिंग केलं तर?
त्यातला मला हा ब्लॅकवाला खलबत्ता खूप आवडला, तर तो मी घेतला. तर हा वापरण्याच्या आधी काय काय करायचं हे त्यांनी मला सांगितलं होतं, ते मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच.
हा कमी करून कितीला देणार?
तर बघू शकता, मी हा खलबत्ता घेऊ की हा याच्यासारखाच हा इकडे छोटा आहे तो घेऊ याचा विचार करत होते. तर त्या ताई म्हटल्या की मोठ्याचं छोटं करता येतं पण छोट्याचं मोठं करता येत नाही, म्हणून मग मी मोठाच घेतला आणि तो कारभाऱ्यांच्याकडे दिला. आणि मी सगळ्या एक्झिबिशनचं शूटिंग करत होते.
दाखव कसं जातं फिर.
पिल्लू आमचा मस्त छोटंसं जातं जे भातुकलीच्या खेळात असतं ते फिरवतोय. इकडच्या साईडला भातुकलीची चूल पण आहे, ती पण मला छान आवडली होती.
नाही.
एक्झिबिशन किती दिवसाचं होतं हे माहीत नाही, पण आम्ही बघून आल्यानंतर ते 2 दिवसांनी संपलं. बरीच लोकं बघायला आली होती आणि शेवटच्या 2 दिवसात तर खूप गर्दी झाली होती असं ऐकायला मिळालं. एका बाजूला सगळे खाण्याचे पदार्थ वगैरे ठेवण्यात आले होते आणि एक्झिबिशनच्या दुसऱ्या बाजूला सगळे कपडे, ज्वेलरी, तोरण वगैरे असतात त्यांचं दुकान होतं, त्यांचे स्टॉल होते छोटे छोटे. तर इथं बघू शकता तुम्ही, ह्या आता हात केला त्या सबस्क्रायबर आहेत आणि ह्या ज्या आहेत ताई ब्लू ड्रेसवाल्या, त्या देवांशच्या टीचर ज्या होत्या त्यांच्या फ्रेंड्स आहेत.
चालेल ना व्हिडिओ बनवला तर? तुम्ही पण या.
त्या दिवाळीच्या फराळाच्या ऑर्डरसुद्धा घेतात. अगदी तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये पाहिजे तसं तुम्हाला कस्टमाइज करून मिळतं. त्यांनी मला इथं बेसनचा लाडू टेस्ट करण्यासाठी दिला होता. मस्त अप्रतिम लाडू होता.
हो का?
वडगाव शेरीमधल्या कुणाला जर दिवाळीच्या फराळाची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही इथं देऊ शकता.
थोडंसं द्या, थोडंसं.
खाण्याच्या पदार्थांचे ज्यांचे ज्यांचे स्टॉल होते ते पहिल्यांदा थोडं टेस्ट करायला देतच होते, म्हणजे प्रत्येकानं दिलं तर तिथे गेलेल्यांचं पोटसुद्धा भरून जाईल असं होतं.
छान आहे.
तर इथं आपले काही सबस्क्रायबर भेटले, त्यांच्यासोबत एक सेल्फी काढला. आणि या ताई आहेत त्या आपल्या पहिल्यापासून सबस्क्रायबर आहेत, सोलापूरच्या आहेत
ओळखता?
माहिती मला रेसिपीज माहिती.
त्या. बरेच सोलापूरचे पदार्थ इथं विकायला
Thank you.
मी ॲक्च्युली प्लॅन करत होते की दिवाळीमध्ये तुम्हाला माझे प्रोडक्ट्स येईल, तुम्ही ॲडव्हर्टाईज कराल ना माझ्यासाठी प्लीज?
त्यांनी ठेवले होते.
हो करेन की, त्यात काय एवढं.
चालेल चालेल, मी नक्की तुम्हाला दिवाळीमध्ये कॉन्टॅक्ट करेन.
हे काय भाकरी?
हां, ही कडक भाकरी आहे सोलापूरची.
हा.
आणि हे बुंदीचे लाडू, ही चकली, हा सोलापूरचा मका चिवडा आणि ही सोलापूरची चटणी.
हम्म.
तुमची टेस्ट खूप छान आहे, हे मला बघून व्हिडिओ बघूनच कळतंय.
मस्त.
तरी माझी टेस्ट.
मस्त आहे, जास्त गोड वगैरे नाहीये.
हा, मॉडरेट आहे.
आणि या ताईसुद्धा दिवाळीच्या फराळाची ऑर्डर घेतात. दोघीही मस्त हसतमुख होत्या, मस्त वाटलं त्यांना भेटून. नंतर इकडे बरेच मसाल्याचे स्टॉल लावले होते. त्यात मध्ये हळद बघितली मी आणि माझ्या लक्षात आलं की आपली घरातली हळद संपली आणि ही या ताईनी ती म्हणजे घरी बनवलेली हळद आहे त्यांच्या शेतातली आणि गिरणीवरती बारीक केलेली वगैरे.
टेस्ट आता सगळेच टेस्ट करायला लावतायत. टेस्ट करूनच पोट भरेल.
मग ते एक पॅकेट घेतलं मी. आणि इकडे बघू शकता तुम्ही पापडांचे बरेच प्रकार आहेत. इकडे सुद्धा बरेच दिवाळीच्या फराळाचे पदार्थ ठेवण्यात आले होते. नमकीन सुद्धा होते बरेच. त्यांनी एक मला पॅम्पलेट दिलं, ते सुद्धा मी इथं तुम्हाला दाखवते.
Thank you.
या दोघी जणी वहिनी आणि नणंद आहेत. त्यांनी सुद्धा एक छोटासा बिझनेस तयार केलेला आहे स्वतःचा आणि ते स्वतः बनवून विकतात बरं का इथं.
हे काय?
श्री स्वामी समर्थ असं त्यांचं नाव आहे. आणि बघू शकता इथं चिरोटे वगैरे आहे, चकली आहे, बरेच पदार्थ होते.
नाही राहू दे.
गव्हाचे बिस्किट आहेत, नाचणीचे बिस्किट आहेत,
हा जो बिस्किटांचा व्हिडिओ आहे त्यासुद्धा आपल्या सबस्क्रायबर आहेत.
हे नाचणीचे,
त्यांनी बऱ्याच प्रकारची बिस्किटं बनवली होती, ते आता एक्सप्लेन
हे खव्याचे.
इथे उभं राहून सांगा ना तुमचं काय काय.
करतायत.
नाही, मला एवढं <laughs> पटपट सर्दी आहे मला तर.
फक्त असं दाखवा, फक्त बोटानी, काय नाही होत.
हे गव्हाचे गुळाचे आहेत.
गव्हाचे, गुळाचे.
हा, 160 रुपयाला अर्धा किलो आहे. आणि हे गव्हाचे साखरेचे आहेत, ते पण 160 रुपये अर्धा किलो.
अच्छा.
हे नाचणीचे 160 रुपये अर्धा किलो. हे खव्याचे 160 रुपये अर्धा किलो. होम डिलिव्हरी पण आहे आपली पूर्ण ऑल पुण्यात.
हो का? ठीक.
इथे त्यांनी त्यांचा नंबरसुद्धा दिलेला आहे. अख्ख्या पुण्यामध्ये डिलिव्हरी आहे, तर तुम्ही कुठलीही बिस्किट ऑर्डर करू शकता. इथं बरीच गर्दी होती, त्याच्यामुळे मी काही पुढे गेले नाही, पण त्या ताईंनी मस्त स्माईल दिली, ती कॅप्चर केली मी मोबाईलमध्ये. नंतर इकडे सुद्धा एक ताई बरेच प्रकारचे खाकरे विकत होत्या. नंतर त्यांचा स्वतःचा भक्ती नावाचा ब्रँड आहे मसाल्यांचा. गेली 10 वर्ष तो ब्रँड ते चालवत आहेत आणि हे लोणचे त्यांनी बाहेरून विकायला घेतलेले आहेत असं आहे.
हे लोणचे घरी बनवलेली आहेत? मग विकतचे आहेत? अच्छा.
डीलरशिप आहे, म्हणजे माझा 12 महिने तोच बिझनेस असतो.
हो का?
चटणी माझं स्वतःचं ब्रँड आहे, त्याच्यामध्ये पण डीलरशिप.
भक्ती.
10 वर्ष झालं माझं स्वतःचं ब्रँड आहे.
मस्त.
इथं मला लाकडी घाणीच्या तेलांचे बरेच सारे प्रकार दिसले. आणखी एक हसऱ्या ताई आपल्याला भेटलेले आहेत. त्यांनी इथं बऱ्याच प्रकारचे फरसाण, शेव वगैरे ठेवली होती. शिवाय बऱ्याच प्रकारची लोणची होती जे त्यांनी बाहेरून विकत घेतली होती. आणि इला त्यांचा स्वतःचा मसाला आहे, त्या स्वतः बनवतात, बरेच वर्ष झाली. तर माग बरण्यासुद्धा आहेत अगदी किलो किलोच्या, तर त्यासुद्धा त्यांनी तिथं ठेवल्या होत्या, बघू शकता. तर हे बघा, हळद, मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला, बऱ्याच प्रकारचे जगभरातले मसाले त्यांनी तिथं ठेवलेले आहेत स्वतःच्या ब्रँडचे. नंतर इकडे LIC पॉलिसीचं पण एक स्टॉल होता तिथं, तो त्याचासुद्धा मी व्हिडिओ बनवला. इथं उकडलेल्या शेंगा हळदीच्या, मिठाच्या वगैरे वेगवेगळ्या होत्या. आणि इथं पाटी एक होती, उचलण्यापेक्षा विकत घेऊन खा.
दुसऱ्या बाजूला जाताना एक दृश्य दिसलं, ते म्हणजे एवढी मोठी मोठी झालेली मुलं सतरंजीवर लोळत होती. बाकी इकडं कपड्यांचे सगळे स्टॉल आहेत, साड्या, गाऊन, कुर्ती, पुन्हा 3 पीस, 2 पीस सगळं म्हणजे घागरा, चोळी सगळं सगळं इकडं अवेलेबल होतं. आणि मस्त कमी रेटमध्ये काही होतं, काही जास्त रेटमध्ये होतं. मला हा मागं लावलेला लाल ओढणीचा ब्लॅकवाला ड्रेस खूप आवडला होता. आत्ताच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजण्यासाठी वेगवेगळे गेम, पझल्स वगैरे इकडं विकायला होते. बरेच किल्ल्यांची माहिती वगैरे असणारी पुस्तकं. आणि हा गेम आहे, त्याच्यामध्ये सगळं आहे, तुम्ही बघू शकता. इथं व्हिडिओ पॉज करून तुम्ही इथे वाचूसुद्धा शकता. म्हणून मी असं एकदम स्लोली त्याचं शूटिंग केलेलं आहे. दिवाळीला बनवलेल्या किल्ल्यावर ठेवण्यासाठी वेगवेगळे मावळेसुद्धा होते, इथं बघू शकता तुम्ही. नंतर इथं मस्त अशा छोट्या छोट्या पर्ससुद्धा होत्या विकण्यासाठी. इथं आपल्याला घरामध्ये लागणारं सगळं सामान होतं, बघू शकता इथं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी एवढं मोठं एक्झिबिशन नाही का पहिल्यांदा बघितलं असेल. आणि त्यातली मला एक गोष्ट खूप आवडली, ती म्हणजे सगळ्या ज्या लेडीज होत्या स्टॉल लावलेल्या त्या हसतमुख होत्या. आणि कोणीही बाबा की ह्यांनी माझे कपडे सगळी उचलून टाकली आणि काही घेतलं नाही म्हणून त्यांच्या तोंडावर राग वगैरे नव्हता की माझं एवढं मी दिले, प्रत्येकाला खायला देते पण कोणी घेत नाही म्हणून त्यांच्या तोंडावर कुठेही नाराजी वगैरे नव्हती. आणि मी त्यांच्या जागेवर असते समजा तर माझं डोकं फिरलं असतं कोणी माझे कपडे उचलून टाकली आणि घेतलं नाही तर. खरं सांगते तुम्हाला रियालिटी. पण एक गोष्ट मात्र नक्की की मी या बायकांच्या सहनशक्तीला दाद देते, कारण माझ्याकडे एवढी सहनशक्ती नाही बाबा. हे मेणबत्ती लावण्याचे स्टँड जे आहे ते मला खूप आवडले, बघू शकता. मी त्यांच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करते, तर तुम्ही तिथून ते ऑर्डरसुद्धा करू शकता बरं का. आता आपले दागिन्यांचे स्टार्ट झालेलं आहे, बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे दागिने, घराला लावायचे तोरण वगैरे होते. मला एक तोरण खूप आवडलं होतं, पण आमच्या दरवाजाला सेफ्टी डोअर असल्यामुळं नाही का मी तोरण लावूच शकत नाही, कारण ते प्रत्येक वेळेला दरवाजा चालू करताना, उघडताना, बंद करताना प्रॉब्लेम होतो. तोरण मध्ये मध्ये करत असतं सेफ्टी डोअरच्या, त्याच्यामुळं मी फक्त बघूनच घेतलं. तर असं आहे, मस्त मस्त तोरणं होती आणि ही त्यांनी स्वतःच्या हाताने तिथं विणत होते ते लोकं. वरती दिवाळीसाठी छोटे छोटे कंदीलसुद्धा ठेवलेले आहेत, बघू शकता. आता इकडं सगळं स्टेशनरीचं साहित्य, लहान मुलांचे खेळण्याचे प्रकार किंवा काही बरेच प्रकार आहेत इथं, तुम्ही बघू शकता. नंतर इकडं एक ज्वेलरीचं दुकान होतं, त्याचंसुद्धा मी मस्त शूटिंग केलं आणि त्याच्यामध्ये डायमंडचे ज्वेलरी मस्त मस्त होत्या, तुम्ही बघू शकता इथं. नंतर आपल्याला बरीच सारी ज्वेलरीचीच दुकानं मिळालेली आहेत आणि इथं मी त्याचं शूटिंग केलेलं आहे. नंतर आमचा पिल्लू कुठं गायब होता का त्याच्या बाबासोबत काही काय विचारूच नका. तर त्याला मी बरेच दिवस उशीर दिसले नाही म्हणून तो म्हणत होता, आई मला तुझी आठवण येत होती. नंतर आपल्या सबस्क्रायबरसुद्धा भेटल्या, त्यांनासुद्धा व्हिडिओमध्ये घेतलं, मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. आणि मग आम्ही त्या एक्झिबिशनमधून एक्झिट घेतली. पिल्लूचा मात्र आमच्या मूड ऑफ झाला, कारण त्याला वाटलं तिकडे मला भरपूर खेळायला वगैरे मिळेल, पण खेळायचं काही नव्हतं, सगळं शॉपिंगचं होतं. तर त्या म्हणजे घरीच जाऊया म्हणत होता सरळ. तर तिथं त्याला थोडंसं बाहेर आम्ही खेळण्यासाठी थांबलो. तर आम्ही सहजच एक्झिबिशन बघण्यासाठी गेलो होतो, पण तिथे गेल्यानंतर मला व्हिडिओ बनवायचा मोह काही आवरला नाही, म्हणून हा व्हिडिओ बनवला आणि थोडक्यात तुमच्यासोबत मांडलेला आहे. कारण एक्झिबिशन सगळं फिरत असतो तर मला 1.5 तासाचा व्हिडिओ करावा लागला असता. शेवटी गणपतीचं दर्शन घेतलं आणि आम्ही घरी आलो. तर हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा बरं का.